नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश. जयसिंगपूर येथील जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज जयसिंगपूरच्या विद्यार्थ्यांनी शालेय बुद्धिबळ, तलवारबाजी, बॅडमिंटन, तायक्वांदो स्पर्धेत तालुका व जिल्हा स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केली, अशी माहिती मुख्याध्यापिका स्मिता पाटील यांनी दिली. सदरची स्पर्धा मुली व मुले 17 व 19 वर्ष वयोगटासाठी आयोजित होती. मुली बुद्धिबळ स्पर्धेत कुमारी तन्वी पाटील तालुकास्तर द्वितीय, जिल्हास्तर पाचवा क्रमांक पटकावला. 19 वर्षाखालील गटात कुमारी दिशा पाटीलने जिल्हास्तर प्रथम, तालुकास्तर द्वितीय व कुमारी दिव्या पाटीलने तालुकास्तर तृतीय व जिल्हास्तर द्वितीय क्रमांक पटकावून यश मिळवले. जिल्हास्तरीय तलवारबाजीमध्ये कुमार कुंदन साळुंके फॉईल प्रकारामध्ये प्रथम, कुमार विश्वदीप कांबळे सेबर प्रकारामध्ये द्वितीय राहिला. कुमारी वेदिका भोसले सेबर प्रकारामध्ये प्रथम व श्रेया खोत फाईल प्रकारामध्ये तृतीय राहिले. कुमार शौर्य पाटीलनं सेबर प्रकारामध्ये प्रथम व फाईल प्रकारामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलाय. कुमारी नंदिनी पाटील सेबर प्रकारामध्ये तृतीय राहिली, तर कुमारी स्वराली गावडे इप्पी प्रकारामध्ये जिल्ह्यात तिसरी आले. बॅडमिंटनमध्ये जिल्हा स्तरावरती कुमारी अश्विनी पाटील, मैथिली जोशी, आनंद जोशी यांनी तृतीय क्रमांक, कुमार नमित कारंडे, शाल्मली सुतार यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. तायक्वांदो स्पर्धेत कुमार आर्यन परिहार व विनायक शिर्के तालुका स्तरावरती प्रथम व जिल्हास्तरीय स्पर्धेत द्वितीय राहिले. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक doctor Sunil Admute, campus director Sandeep Rayannavar, मुख्याध्यापिका स्मिता पाटील यांनी यश संपादित विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा. क्रीडा शिक्षक राहुल सरडे यांचं विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. Bhandafod News करता सहसंपादक विवेक कांबळे.